नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये चंदीगडमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ नंदिनी राजपुते या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, जेव्हा स्वामी शक्ती भक्तांच्या पाठीशी ठाम असते तेव्हा भक्तांच्या नशिबाचे फासे कसे पलटून जातात हे दर्शवून देणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, हा संपूर्ण अनुभव ऐकूयात आपण नंदिनी ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ नंदिनी, स्वामींची परमभक्त. लहानपणापासून स्वामींच्या सेवेत. माझं संपूर्ण कुटुंब हे स्वामी सेवेतलं. स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात कायम सुख आलं. स्वामींच्या कृपेने माझं आयुष्य हे नेहमीच आनंदमय राहिलं. मात्र ते म्हणतात ना, सगळे दिवस सारखे नसतात, कधीतरी दुःखसुद्धा आपल्याला सहन करावं लागतं. तसंच काही एक वेळ अशी आली की जेव्हा माझं अस्तित्व संपून गेलं. माझ्या पतीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. खरं तर तो अपघात माझ्या पतीला मृत्यूच्या दारात घेऊन गेला. पण आमच्यावर स्वामींची कृपा होती आणि त्या स्वामींच्या कृपेने माझे पती मृत्यूतून बाहेर आले. जवळपास 2 वर्ष माझे पती मृत्यूशी झुंजत होते आणि त्यामुळे त्या 2 वर्षात आमचा खर्चही तितकाच झाला. राहतं घर विकलं, जमीन विकली, आमच्याकडे असणारी आमची 4 व्हीलर गाडी होती तीसुद्धा विकली. माझ्या वडिलांनीसुद्धा त्यांची जमीन विकून काही पैशांची सोय माझ्यासाठी केली. मात्र तरीही पैसा अपुरा पडला. शेवटी माझ्या गळ्यात असणारं मंगळसूत्रसुद्धा विकलं. सगळं काही विकलं, जवळ काहीच राहिलं नाही.
अगदी एका टायमाला जेवणाचे वांदे झाले. काय करावे काहीच कळेना, काहीच सुचेना. त्याचवेळी माझं गुरुचरित्र पारायण सुरू होतं. अक्षरशः स्वामींच्या समोर उदबत्ती लावायला, स्वामींच्या समोर उदबत्ती आणायला माझ्याकडे 50 रुपयेसुद्धा नव्हते. मी उदबत्ती लावत नव्हते. दारात उमलणारी सुंदर फुले स्वामींच्या चरणांसोबत ठेवत होते. एक वाटीमध्ये स्वामींच्या समोर नैवेद्य स्वरूप साखर ठेवत होते आणि गुरुचरित्र पारायण करत होते. माझी 3 पारायणं पूर्ण झाली. 1 महिना उलटून गेला. स्वामींच्या समोर एकच संकल्प होता की स्वामी, खूप काही नको, बंगला नको, गाडी नको, मात्र पोट भरेल इतकं अन्न असू द्या आणि माझ्यावर आलेली ही वाईट वेळ संपून जाऊ द्या. एवढंच मी स्वामींना सांगत होते. मी 21 गुरुचरित्र पारायणांचा संकल्प केलेला. एका महिन्याला मी 3 पारायणं करायचे. 5 महिने पूर्ण झाले. त्या 5 महिन्यामध्ये माझी 15 पारायणं पूर्ण झाली. आता अवघी काहीच पारायणं बाकी होती. आणि तुम्हाला सांगते, त्या कालावधीमध्ये माझ्या पतीचा अत्यंत जवळचा जिवलग मित्र, खरं तर तो बरीच वर्ष कॅनडामध्ये असायचा, मात्र त्यावेळी सुट्टीसाठी तो गावी आला होता आणि गावी आल्यानंतर तो माझ्या पतींना आवर्जून भेटायला यायचा. शिवाय येताना कॅनडामधली जी खाऊ असते, चॉकलेट्स असतात किंवा बाकीच्या ज्या वस्तू असतात त्यासुद्धा तो आठवणीने आणायचा. यावेळीस तो 3.5 वर्षानंतर पहिल्यांदाच इंडियात आला होता. आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो माझ्या मिस्टरांना भेटायला घरी आला. खरं तर एवढ्या दिवसात हे आजारी आहेत, त्यांचा अपघात याबद्दल त्याला काहीच माहिती नव्हती. पण जेव्हा त्यांनी त्याची कंडिशन बघितली तेव्हा त्यालासुद्धा दया आली. त्याने मला सरळ विचारलं, वहिनी फक्त सांगा किती मदत करू, काय हवं आहे तेवढं फक्त बोला. पण मला मदत नको होती. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, भाऊ नको, जे आहे चाललंय ते चालत राहील. स्वामी पाठीशी आहेत, स्वामी काहीतरी माझ्या आयुष्यात चमत्कार नक्की घडवतील. आणि त्यावेळेस ते भाऊ मला म्हणाले की कदाचित स्वामींनी मलाच पाठवलं असेल तुमच्या मदतीसाठी, गरजेसाठी स्वामींनी बरोबर या वेळेत मला इथे पाठवलं आहे. लाजू नका, घाबरू नका, जे काही हवं आहे ते सांगा.
इतकं म्हटल्यानंतर मी त्या भाऊंना म्हटलं की भाऊ, खूप काही नाही, पण इथेच आमच्या नाक्यावरती एक किराणा दुकान टाकण्याचा विचार आहे. भांडवल थोडंसं कमी आहे, तुम्ही त्याच्यासाठी थोडी मदत केली तर खूप आहे. त्यांनी एका क्षणात होकार दिला. दुसऱ्याच दिवशी त्या भाऊंनी जिथे मी सांगितलेलं तिथे पाहणी केली. आमच्याच गावातले जे मेस्त्री लोक आहेत त्यांना सांगितले आणि तिथे मला एक छान रूम तयार करून दिला. शिवाय त्या भाऊंनी स्वतः जवळपास 15,000चा जो माल असतो तो किराणा माल मला त्या दुकानामध्ये भरून दिला. छान दुकान सुरू झालं आणि तेव्हा त्या भाऊंनी माझ्या हातातसुद्धा 10,000 रुपये ठेवले, कारण दुसऱ्या दिवशी ते गावी जाणार होते आणि त्यामुळे मला काही मदत लागेल म्हणून त्यांनी ती पैशांची सोय माझ्यासाठी करून ठेवली. ते निघून गेले. आता मी दुकानात यायचे. माझे पतीसुद्धा बऱ्यापैकी बरे झाले होते, जास्त नाही पण थोडाफार ते चालत होते. जवळपास अजून एका महिन्यानंतर माझे पती व्यवस्थित फिरू लागले. आता ते सुद्धा दुकानात येऊन बसायचे. जसे माझे पती दुकानात येऊन बसायचे तसे मी घरी जायचे आणि मग घरी गेल्यानंतर माझी अपूर्ण असणारी जी पारायण होती ती मी पूर्ण केली. माझी अपूर्ण असणारी जेवढी पारायण होती ती सगळी पूर्ण झाली. आणि तुम्हाला सांगते, त्या मधल्या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये आमचं आयुष्य बदललं. जिथे आम्ही छोटंसं किराणाचं दुकान सुरू केलं ते सुद्धा स्वामी कृपेने, साक्षात त्या भाऊंच्या रूपात ते स्वामी आले, ज्यांनी मदत केली. मदत करून ते निघून गेले. पण त्या 2 महिन्यात आमचं जे छोटंसं दुकान होतं त्याचं आम्ही होलसेल दुकान केलं, कारण तितक्या भागात एकही दुकान नव्हतं. आणि आमच्या नशिबाने बाजूलाच एक मोठी स्टील कंपनी सुरू झाली. त्यामुळे दुकान एकच होतं आणि त्या स्टील कंपनीमध्ये जवळपास 7 ते 8 हजार वर्कर लोक काम करायचे. मग तिथल्या मॅनेजरने सांगितलं, ह्या सगळ्या लोकांना तुमच्याकडनंच किराणा गेला पाहिजे. ही एवढी मोठी ऑर्डर नशिबाने आम्हाला मिळाली आणि मग आम्ही आमचं दुकान वाढवलं. ताई म्हणतात, त्या वेळात एकच ती गुरुचरित्र पारायणाची सेवा माझ्या फळीस आली. त्या पारायणाने माझे नशीब बदलवून टाकले. आज आयुष्यात काहीच कमी नाही. तुम्हाला सांगते, आज आमच्या तालुक्यामध्ये आमची जवळपास 11 किराणा दुकानं आहेत, ज्या दुकानामध्ये आम्ही फक्त होलसेल माल ठेवतो. मोठमोठ्या दुकानांना आम्ही स्वतः रिटेलमध्ये जो माल आहे तो सेंड करतो.
जी किराणा दुकानाची गोदामं असतात, आज ती गोदामं आम्ही तयार केली. खरंच जिथे अस्तित्व शून्य होतं, ज्या पहिल्या पारायणाला माझ्याकडे स्वामींसमोर लावायला उदबत्तीसुद्धा नव्हती, मात्र जेव्हा शेवटचं माझं 21सावं पारायण आलं, त्या पारायणाला माझ्या कमाईतून 50,000ची झालेली इन्कम होती ती मी स्वामींच्या समोर अर्पण केली. आज स्वतःचं अलिशान 50 लाखांचं छान घर आहे. आज माझ्याकडे लाखोंची प्रॉपर्टी आहे. खरं तर माझं असं काहीच नाही, हे फक्त स्वामींचं देणं आहे. खरंच स्वामी सेवा अघटित आहे, स्वामी लीला अफाट आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.